नमस्कार, माझे नाव सुप्रीता सुदेश गोलतकर, इयत्ता तिसरी, राहणार पुणे. शाळेचे नाव आर्यन्स वर्ल्ड स्कूल. मागच्या वर्षी शाळेत मनाचे श्लोक स्पर्धेत भाग घेतला होता. आईचा ओरडा आणि फटके खात खात कसेबसे 20 श्लोक पाठ केले. पण जेव्हापासून अनुराधा मॅडम यांचे अर्थसहित श्लोक ऐकले व पाहिले, तेव्हापासून एक वेगळीच आवड निर्माण झाली. मला एकाने एक श्लोक आवडायला लागला आहे. त्यातलाच एक श्लोक म्हणजे श्लोक क्रमांक 13. मना सांग रावणा काय झाले, अकस्मात ते राज सर्वे बुडाले, म्हणून कुडी वासना सांडी वेगी, बळे लागला काळ हा पाठी लागी. रावण कोण होता? रावण 10 तोंडी राक्षस होता. तो लंकेचा राजा होता. पण त्याने सीतेचे हरण केले आणि रामाने रावणाशी युद्ध करून त्याचा वध केला. रावणाच्या या वाईट कर्मामुळे त्याचे सर्व राज्य बुडाले. वाईट आणि चांगलं याचं युद्ध आपल्या मनात सतत घडत असतं. एक मन आपल्याला काहीतरी चांगलं सांगत असतं, दुसरं मन आपल्याला काहीतरी वाईट सांगत असतं. मग आपण कोणत्या मनाचं ऐकतो यावरून आपलं व्यक्तिमत्व घडतं किंवा बिघडतं. म्हणून कुडी वासना सांडी वेगी. एखादी गोष्ट आपल्याला हवी असेल तर ती प्रयत्नाने मिळवावी. बळकावून, हिसकावून किंवा फसवून मिळू नये, अशी रामदास स्वामी सांगतात. बळे लागला काळ हा पाठी लागी. काळ म्हणजे कोणता राक्षस नसतो जो आपल्या मागे लागतो. आपलं वागणंच आपलं भवितव्य ठरवत असतं. आपण कसे वागतो यावर आपणच आपल्यावर लक्ष ठेवायला हवं आणि वागण्यात दक्ष राहायला हवं. जय जय रघुवीर समर्थ.